नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज महाराष्ट्रातून धावणाऱ्या महत्त्वाच्या रेल्वे बघणार आहोत, ठीक आहे. पण त्याआधी काल रात्री दोन कमेंट्स आल्या होत्या, त्यांना उत्तर देते. एक शीतल मॅडमची कमेंट होती, त्यांनी विचारलं होतं की तलाठी भरतीसाठी म्हणजे तलाठी PYQसाठी कोणतं बुक वापरायला पाहिजे. तर <clears throat> books तर बरेच आहेत, म्हणजे मी काही पाहिलेले आहेत तेही आहेत आणि बाकीचे पण बुक्स खूप आहेत मार्केटमध्ये. तर PYQ आपल्याला हवे आहेत ना, तर मग PYQ कोणत्या याच्यात व्यवस्थित रिप्रेझेंट केलेले असतील, कोणतं तुम्हाला प्रिंट काहींची मोठी असते, बघायला सोपं जातं, वाचायला सोपं जातं. मग या दृष्टीने जर विचार केला तर तुम्ही स्वतः मार्केटमध्ये जा आणि कोणतं तरी एक बुक घ्या, ठीक आहे. माझ्याकडे स्वतःकडे ज्ञानदीप अकॅडमीचं होतं, जे ते पण चांगलंच आहे. पण मग माझं म्हणणं काय आहे की तुम्ही स्वतः मार्केटमध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही सर्च घ्या की कोणतं बुक तुम्हाला चांगलं वाटतं आहे, ठीक आहे. आणि त्यांना मी कमेंटला मी ऑलरेडी रिप्लाय दिलेला आहे, पण तरी मी इथे सांगणं अजून सोयीस्कर समजते. त्यानंतर मी तुम्हाला हे पण सांगितलं शीतल मॅडम की तुम्ही हे पुस्तकही रेफर करू शकतात. हां, म्हणजे हे पुस्तक तर तुम्ही चालू राहू द्या, व्यवस्थित वाचून घ्या, किंवा मी तर सगळं कंप्लीट करून घेण्याचं टार्गेट ठेवलंच आहे, कितपत कंप्लीट होईल आत्ताच मी सांगू नाही शकत, पण माझं टार्गेट आहे हे सगळं पुस्तक कंप्लीट करून घेण्याचं. तर तुम्ही PYQचं पुस्तक बघा कोणतं छान आहे आणि त्यानुसार तुम्ही सजेस्ट म्हणजे स्वतःचं सिलेक्शन करा की जे बुक छान असेल ते तुम्ही घ्या. दुसरे एक अभिजित सरांची कमेंट होती, त्यांनी विचारलं होतं की पोलीस भरतीसाठी कोणतं बुक बेस्ट राहील, MPSC 52,000 की हे पुस्तक ज्याचा मी रिव्ह्यू देते आहे. तर बघा, मी त्या सरांनाही रिप्लाय दिलेला आहे. तर सर, जर तुम्ही फक्त पोलीस भरतीसाठी विचार करता आहात तर मग 52,000 याच्यात बघा काय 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 आहे. आता हेच आहे ना ते पुस्तक तुम्ही जे म्हणतायत ते, हां हे बघा, हे MPSC 52,000 Rajesh Bharate सरांचंच आहे ते पण. आणि बघितलं मी ॲक्च्युली, मी यूट्यूबवर मी रिव्ह्यू बघून घेतला, मलाही हे पुस्तक माहिती नव्हतं. हां, म्हणजे मी याच्यातच बघितलेलं, नंतर एक दोन स्टुडंटने सांगितल्यानंतर हे पुस्तक माझ्या निदर्शनास आलं. जेवढं पुस्तक मी हे बघितलं आहे ना, हे पुस्तकही छान आहे, काहीच वाद नाही आहे त्याच्यात. पण जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करता आहेत तर मग तुम्ही एक विचार करा, जर आपल्याला एकच सब्जेक्ट नसतो, मी तुम्हाला ऑलरेडी कमेंट केली आहे, त्याच्यातही दिलेलं आहे की जर आपल्याला एकच सब्जेक्ट नसतो, आपल्याला बरेच सब्जेक्ट असतात, म्हणजे GSमध्येच आपले 7, 8, 10 सब्जेक्ट त्याच्यात होतात, प्लस मॅथ्स असतं, LR असतं, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर. जर एवढं सगळं असेल तर तुम्ही एकाच पुस्तकावर किंवा एकाच सब्जेक्टवर किती भर द्याल. हो, जर तुम्ही लाँग टाईम प्रिपरेशन करणार आहात आणि समजा तुम्हाला बाकीच्याही तुम्ही MPSCच्या एक्झाम देणार आहात तर तुम्ही हे रेफर करू शकता. पण जर फक्त पोलीस भरतीच तुमचं फोकस असेल तर तुम्हाला पोलीस भरतीच्याच दृष्टीने तुम्हाला वाटचाल करावी लागेल, नाहीतर मग फोकस तुमचा डायव्हर्ट होईल. कळतंय तुम्हाला? तर म्हणजे हे खूप बल्की बुक होईल जर तुम्हाला एवढंच करायचं असेल हे 52,000चं. कारण GS आता, आणि आता मी असं ऐकलं आहे की सेक्शनल कट ऑफ होतो आहे, बरोबर? GS 25, Marathi 25, English 25, maths LR 25 आणि त्यांना आपल्याला काही ठराविक रेंजमध्ये पास व्हावं लागतं, बरोबर? तर मग असं असेल तर आपल्याला सगळ्याच सब्जेक्टवर कमांड घ्यावी लागणार आहे. त्यामुळे कुठे आपली थोडी मेहनत कमी होईल आणि स्मार्ट स्टडी होईल याच्याकडे आपल्याला वेळीच लक्ष द्यावं लागेल. बाकी हे जे पुस्तक आहे हे मेन सरळ सेवेसाठी आहे, पण तुम्ही ऑलरेडी मी तुम्हाला तुम्ही बघितलंच आहे हे पुस्तकाचं इंट्रोडक्टरी लेक्चर, जास्त काही सांगायला नको. पण याच्यात पोलीस भरतीला आलेले प्रश्न सगळे दिलेले आहेत आणि पोलीस प्रशासन व्यवस्थित दिलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जर ह्या पुस्तकात आहेत तर मग ह्या पुस्तकामधून का नाही तुम्ही अभ्यास करत, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. तर थोडासा स्मार्ट स्टडी करा आणि जर लाँग टाईम प्रिपरेशन करणार असाल तर मग ठीक आहे, हे पुस्तक घेतलं तरी चालेल, कारण याच्यात सगळे MPSCचे पूर्वपरीक्षेचे सगळेच कव्हर केलेले आहेत ना, तर मग तुम्ही हेही घेऊ शकतात. पण मग थोडासा विचारपूर्वक स्टडी करा, कारण एखादी पोस्ट आपल्या हातात असली ना की पुढचं आयुष्य आपलं सुकर होऊन जातं. म्हणजे मग आणि हॅप्पीनेस पण येतो, हातात पैसा पण असतो. पण तेच जर आपण डिपेंड राहिलो तर थोडासा आपल्यालाही बर्डन वाढत जातं, बरोबर आहे की नाही? तर मग थोडंसं तुम्ही आहे ना हा विचार करा की कोणत्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे आणि कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मी तुम्हाला इन डिटेल हे तर सांगितलंच होतं, कमेंटमध्ये पण उत्तर दिलेलं आहे. तर बाकीच्या अभ्यासावर पण, सब्जेक्टवर पण फोकस करा, कारण ते पण आपले निघाले पाहिजे. ठीक आहे, चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, महाराष्ट्रातून धावणाऱ्या महत्त्वाच्या रेल्वे आधी मी तुम्हाला सगळ्या वाचून दाखवते आणि कशा पद्धतीने पाठ करायचं ते पण मी तुम्हाला सांगते, टेन्शन घेऊ नका. बघा, महाराष्ट्र एक्सप्रेस आपण खूप वेळा PYQमध्ये बघितली, तर कोल्हापूर ते गोंदिया ही तर मला असं वाटतं ज्यांनी मागचे लेक्चर केले असतील त्यांना सगळ्यांना पाठ झालं असेल, कोल्हापूर ते गोंदिया. हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूर ते तिरुपती. ठीक आहे, हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूर ते तिरुपती. बरं, एकदा वाचून दाखवते, नंतर सांगते पाठ कसं करायचं. सिद्धेश्वर एक्सप्रेस सोलापूर ते मुंबई, सिंहगड एक्सप्रेस पुणे ते मुंबई, डेक्कन एक्सप्रेस पुणे ते मुंबई, महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई, सह्याद्री एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई, हजरत निजामुद्दीन गोवा ते दिल्ली. फक्त हे थोडं मी तुम्हाला दाखवते, गोवा ते दिल्ली इतकंच नाही आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा आता महाराष्ट्र एक्सप्रेस, मला असं वाटतं तुम्हाला माहितीच पाहिजे की महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर ते गोंदिया धावते म्हणून. ठीक आहे, कारण आपण खूपदा हे पाठ केलेलं आहे. आता हरिप्रिया एक्सप्रेस कशी पाठ करा, हरी म्हणजे काय, आता ही ट्रिक आहे फक्त. ठीक आहे, हरिप्रिया एक्सप्रेस काय? हरी म्हणजे काय? लॉर्ड विष्णू. हां, विष्णू भगवानांना आपण हरी म्हणतो. आणि त्यांना प्रिय असणारी कोण? त्यांची पत्नी महालक्ष्मी माता. हां, हरिप्रिया असं लक्षात ठेवा. मग हरिप्रिया म्हणजे हरीला प्रिय असणारी त्यांची पत्नी महालक्ष्मी माता. मग कसं लक्षात ठेवणार? आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण तिरुपती बालाजीला जातो, तिरुपती बालाजी म्हणजे असं काहीतरी आहे की एक तिरुपती बालाजी केल्यानंतर लगेच महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं, कोल्हापूरची महालक्ष्मी माता, ठीक आहे, तिचं दर्शन घेतलं की आपलं जी आपण यात्रा केली ती सिद्धीच जाते किंवा सफल होते असं म्हटलं जातं. आधी करायचं का नंतर हे मला आठवत नाही आहे, पण अशी काहीतरी आख्यायिका आहे. तर मग जर असं असेल तर मग आपल्याला इथून लक्षात राहतं हरी म्हणजे लॉर्ड विष्णू, आणि मग लॉर्ड विष्णूवरून काय तिरुपती बालाजी तुम्ही लक्षात ठेवा, आणि प्रिया म्हणजे काय महालक्ष्मी माता असं लक्षात ठेवा. आणि म्हणून मग त्याच्यावरून काय लक्षात ठेवणार? हरी तिरुपती लक्षात ठेवा, त्यावरून प्रियावरून कोल्हापूर लक्षात ठेवा, आणि मग ती एक्सप्रेस कोणती तर कोल्हापूर ते तिरुपती किंवा तिरुपती ते कोल्हापूर राहील लक्षात. आता पुढे बघा, सिद्धेश्वर एक्सप्रेस एक थोडा वेळ वेगळी लक्षात ठेवा, सोलापूर ते मुंबई. हां, सिद्धेश्वर एक्सप्रेस सोलापूर ते मुंबई लक्षात ठेवा. आता बघा, पुणे ते मुंबई धावणाऱ्या कोणत्या आहेत हे सोपं आहे. पुणे ते मुंबई, पुणे ते मुंबई धावणाऱ्या दोन आहेत. हां, तर कशा लक्षात ठेवायच्या, इथे पण मी तुम्हाला वेगळं लिहून दिलेलं आहे त्या एक्सप्रेस कोणत्या आहे. तर एक आहे सिंहगड एक्सप्रेस, एक आहे डेक्कन एक्सप्रेस. ठीक आहे, आता हे लक्षात कसं ठेवायचं बघा, सिंहगड फोर्ट, हां, सिंहगड किल्ला कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. हां, त्याच्यावरून सिंहगड एक्सप्रेस पुण्यातून निघेल किंवा पुण्यात आहे तिचं वास्तव्य असं लक्षात ठेवा. सिंहगड एक्सप्रेस पुणे. आणि डेक्कन, डेक्कन हा शब्द आपण कुठे जास्त ऐकतो? पुण्याशी रिलेटेडच ऐकतो ना, मग ते पण पुणे लक्षात ठेवा. मग सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन एक्सप्रेस दोघांच्या याच्यात पुणे, पुणे ते मुंबई लक्षात राहील मला असं वाटतं. हे सोपं आहे. पुढे बघा, मला पुढे काय सांगायचं आहे तुम्हाला, महालक्ष्मी एक्सप्रेस लक्षात ठेवा. कसं लक्षात ठेवणार बघा, महालक्ष्मी शब्द आहे त्याच्यात. हां, महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूरची आई महालक्ष्मी माता, तिथं म्हणजे 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ महालक्ष्मी माता कोल्हापूरची आहे, त्यामुळे महालक्ष्मी एक्सप्रेस ते एक लक्षात राहील. आणि मुंबईला पण महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, बरोबर, ते फेमस आहे, तिकडे जातात खूप जण, त्यामुळे मुंबईचं पण महालक्ष्मी मातेचं मंदिर म्हणजे महालक्ष्मी एक्सप्रेस कोल्हापूर ते मुंबई असं लक्षात ठेवा. मी तुम्हाला ह्या ट्रिक्स सांगते. त्याच्यानंतर आता आपण काय बघूया, सह्याद्री एक्सप्रेस, ती पण काय कोल्हापूर ते मुंबई. हां, आणि अजून एक कोणती आपण बघितली, कोल्हापूर ते मुंबई हरिप्रिया एक्सप्रेस. आता बघा, पुणे ते मुंबई धावणाऱ्या कोणत्या आहेत? सिंहगड आणि डेक्कन. सिंहगड आणि डेक्कन कशा धावतात? पुणे ते मुंबई. राहील लक्षात. आता पुढे बघा की कोल्हापूरपासून गोंदियापर्यंत जाणारी कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस. कोल्हापूरपासून तिरुपतीला जाणारी कोणती? हरिप्रिया एक्सप्रेस. आणि कोल्हापूरपासून मुंबईला जाणाऱ्या कोणत्या दोन? महालक्ष्मी आणि सह्याद्री. बघा, कळालं तुम्हाला मी काय सांगते? म्हणजे मी तुम्हाला ते चार्ट फॉर्मॅटमध्ये आणलं. म्हणजे कोल्हापूर एक स्टेशन घेतलं आपण, मग आपल्याला हे माहिती पाहिजे कोल्हापूर ते गोंदिया जी गाडी धावते, कोल्हापूर ते गोंदिया जी गाडी धावते ती आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. त्याच्यानंतर बघा कोल्हापूर ते तिरुपती धावणारी कोणती? हरिप्रिया एक्सप्रेस. आणि कोल्हापूर ते मुंबई दोन गाड्या सांगितल्या, एक महालक्ष्मी एक्सप्रेस आणि एक सह्याद्री एक्सप्रेस. आणि पुणे मुंबई मी तुम्हाला काय सांगितलं? सिंहगड आणि डेक्कन लक्षात ठेवा. पुणे मुंबई सिंहगड एक्सप्रेस आणि डेक्कन एक्सप्रेस राहील लक्षात. मग एक लक्षात ठेवावं लागतं सिद्धेश्वर एक्सप्रेस जी सोलापूर ते मुंबई आहे. आता तुम्हाला पुढे मी सांगते की हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस आपल्याला बघायची आहे, तर ते आपण बघून घेऊ. ठीक आहे, एक दोन मिनिट फक्त मला तुम्हाला दाखवू द्या. हे बघा, नेमका तो रूट कोणता आहे हे मी तुम्हाला दाखवायचं आहे मला. हे बघा, आता हे नीट समजून घ्या. इथे काय लिहिलं आहे? हजरत निजामुद्दीन हां एक्सप्रेस आपण म्हणू. हां, जर हजरत निजामुद्दीन, आता हे स्टेशन झालं दिल्लीमधलं एक, पण ती एक्सप्रेस किंवा आपण सर्च करायला गेलो ना तुम्हाला वेगवेगळे स्थानं मिळतात. हां, म्हणजे मुंबईपर्यंत जाणारी पण मिळते, गोव्यापर्यंत जाणारी मिळते, पार तिरुवनंतपुरम म्हणजे केरळपर्यंत जाणारी पण मिळते. तर मग फक्त माहिती म्हणून लक्षात असू द्या. आता इथे हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस गोवा ते दिल्ली किंवा दिल्ली ते गोवा जरी असं लिहिलं आहे तरी एक गोष्ट तुम्ही नीट लक्षात ठेवा. हे बघा, मला सांगायचं काय आहे, हे बघा, हजरत निजामुद्दीन रेल्वे स्थानक हे भारताच्या दिल्ली शहरामधील एक मोठे रेल्वे स्थानक आहे. 7 फ्लॅट असलेल्या या स्थानकामधून दररोज अनेक गाड्या सुटतात. नवी दिल्ली या प्रमुख स्थानकावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी हे स्थानक बांधले गेले. हजरत निजामुद्दीन स्थानक भारतीय रेल्वेच्या उत्तर रेल्वे विभागाच्या अखत्यारीत येते. ठीक आहे, पुढे बघा, स्थानक कुठे आहे ते दिल्लीमध्ये. हां, आता खाली एक तुम्हाला दाखवते त्याचं. हां, ह्या स्थानकामधून भारतामधील अनेक महत्त्वाच्या गाड्या सुटतात. राजधानी एक्सप्रेस, शताब्दी एक्सप्रेस, अनेक राजधानी एक्सप्रेस, अनेक शताब्दी एक्सप्रेस, अनेक दुरांतो एक्सप्रेस, अनेक संपर्क क्रांती एक्सप्रेस, गरीब रथ एक्सप्रेस, गोवा एक्सप्रेस, दक्षिण एक्सप्रेस. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता एक तुम्हाला फक्त मी सॅम्पल म्हणून दाखवते की सर्च करताना कसं मला आढळलं. हं, तर बघा, आता हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस सर्च केलं ना, तर मला एक सर्च असंही सापडलं, तिरुवनंतपुरम हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस. ठीक आहे. तर मग ही कुठून कुठपर्यंत, हिचा रूट बघा. हां, म्हणजे तिरुवनंतपुरम सेंट्रल TVC ते हजरत निजामुद्दीन NZM. आता त्याच रूट बघून घ्या. हे बघा, हा रूट. ठीक आहे. तर मला जस्ट तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं, बाकी तुम्ही सगळं पाठ करून घ्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. पण ह्या ज्या एक्सप्रेस मी तुम्हाला थोड्या लॉजिक आणि ट्रिक्सच्या स्वरूपात किंवा चार्ट फॉर्मॅटमध्ये शिकवल्या आहेत, ह्या तुमच्या व्यवस्थित पाठ झाल्या पाहिजे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.